मंडळी, याआधी आपण बांधकाम कामगार बांधवांची सिरीज घेतली होती आणि त्यासाठी तुम्ही मला उद्दंड प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून आभार. मित्रांनो, बांधकाम कामगार बांधवांसाठी ज्या योजना घेतल्या होत्या त्यामध्ये आपण भांडी वाटपाची योजना घेतली होती, त्यानंतर त्यांना मिळणारे जे लाभ आहेत त्या पूर्ण लाभांची आपण सिरीज घेतली होती, त्या योजना आपण घेतल्या होत्या, त्या तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बघितलेल्या आहेत. मित्रांनो, त्या अजून तुम्ही बघितलेल्या नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही एकदा त्या सर्व योजना बघून घ्या. मित्रांनो, त्या योजनांचे लाभ तुम्हाला सुद्धा मिळवता येणार आहेत, तुम्ही सुद्धा त्या योजनांचे फॉर्म भरू शकता जर तुम्ही बांधकाम कामगार असाल तर. हे झालं बांधकाम कामगारांसाठीचं. तिथे जाऊन तुम्ही त्या योजना I button वरती दिसत आहेत, तिथे जाऊन तुम्ही त्या योजना पूर्ण बघू शकता. आज सुद्धा मी कामगार बांधवांसाठीच योजना घेऊन आलेली आहे, पण आज मात्र मी घरकाम करणाऱ्या महिला पुरुष जे असतील त्यांच्यासाठी ही योजना घेऊन आलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच मित्रांचं माझ्या कमेंट होतं की आम्ही कामगार आहोत पण आम्ही बांधकाम कामगार नाही आहोत, तर आमच्यासाठी काही योजना आहेत का? निश्चितपणे तुमच्यासाठी सुद्धा योजना आहेत. तर आज आपण घरकाम करणाऱ्या महिला आणि पुरुषांसाठी ही योजना घेऊन आलेलो आहोत. काय आहे ही योजना आपण बघूयात. नमस्कार मंडळी, क्लाउड मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घरकाम करणाऱ्या महिला आणि पुरुषांसाठी घरगुती कामगार कल्याण योजना. घरगुती कामगार म्हणजे काम करणाऱ्या महिला आणि पुरुष दोघांसाठी ही योजना आहे. मित्रांनो, घरगुती काम करणाऱ्या महिला पुरुष हे आर्थिकदृष्ट्या गरीब असतात, त्यांच्यावर त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची आणि संगोपनाची जबाबदारी येऊन पडते आणि घरकाम करत असताना त्यांना अगदी कमी पगार मिळतो, कमी पैसे मिळतात आणि त्या पैशामध्येच त्यांना त्यांच्या मुलांचं संगोपन करायचं आहे, शिक्षण करायचं आहे आणि कुठेतरी ही बाब लक्षात घेऊनच आपल्या सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, चला आपण या योजनेचं माहितीपत्रक बघूयात, जसं आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतो. तर मित्रांनो, या योजनेचं नाव आहे घरगुती कामगार कल्याण योजना आणि या योजनेचा उद्देश आहे घरकाम करणाऱ्या व्यक्तीचा विकास करणे, त्यांना आर्थिक सहाय्य करणे. आणि लाभार्थी कोण असणार आहे तर घरकाम करणारे व्यक्ती, मग त्यामध्ये महिला असतील किंवा पुरुष असतील, दोघांसाठी ही योजना आहे. लाभ विविध प्रकारचे सहाय्य आहे. मित्रांनो, यामध्ये फक्त आर्थिक लाभ नाहीये तर वेगवेगळ्या प्रकारचे सहाय्य या योजना अंतर्गत राज्य शासनाच्या उद्योग, ऊर्जा व कामगार विभागातर्फे करण्यात येतात. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन आहे, ऑनलाईन अर्ज तुम्हाला करता येणार नाही. तर मित्रांनो, या योजनेमध्ये आपण बघूयात की तुम्हाला कुठल्या कुठल्या प्रकारचे लाभ या योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत. मित्रांनो, घरेलू कामगार योजना ही फक्त एक योजना नसून हे योजनांचं भांडार आहे. या एका योजनेमध्ये खूप साऱ्या योजना दडलेल्या आहेत, खूप साऱ्या योजनांचा लाभ तुम्ही या एका योजनेमधून घेणार आहात. तर काय लाभ घेऊ शकता तुम्ही? तर अपघात घडल्यास लाभार्थ्यांना तात्काळ सहाय्य पुरवणे, लाभार्थ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य देणे, लाभार्थ्यांच्या अथवा त्यांच्यावर अवलंबून असलेल्या व्यक्तीच्या आजारावर उपचार करणे आणि त्यासाठी वैद्यकीय खर्चाची तरतूद करणे, महिला लाभार्थ्यांकरता प्रसूती लाभाची तरतूद करणे, लाभार्थीचा मृत्यू झाल्यास कायदेशीर वारसाला अंत्यविधीच्या खर्चासाठी रक्कम प्रदान करणे आणि त्याचबरोबर सगळ्यात मोठा लाभ आहे तो म्हणजे जनश्री विमा योजना. या योजनेअंतर्गत तुम्हाला आर्थिक सहाय्य तर दिलंच जातं, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुम्हाला ऑटोमॅटिकली हा फॉर्म भरल्यानंतर जनश्री विमा योजनेचा लाभ सुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे. काय आहे ही जनश्री विमा योजना आणि कसा लाभ मिळणार आहे ते आता आपण बघूयात. जनश्री सदस्यांचा नैसर्गिक मृत्यू ओढवल्यास त्याच्या वारसदाराला 30,000 रुपये देण्यात येतात. अपघाती मृत्यू आल्यानंतर 75,000 रुपये देण्यात येतात. अपघातामुळे जर कायमस्वरूपी अपंगत्व आलं असेल तरीही 75,000 रुपये देण्यात येतात. अपघातामुळे कायमस्वरूपी किंवा अंशतः अपंगत्व आल्यास 37,500 रुपयाचा लाभ देण्यात येतो. याशिवाय सदस्यांच्या मुलांना शिक्षणाकरता शिक्षा सहयोग योजनेअंतर्गत 9वी ते 12वी करता शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य दिलं जातं. जर तुमची मुलं ITI चा कोर्स करत असतील आणि दरवर्षी पास होत असतील तर त्यांना दर 3 महिन्याला 300 रुपये इतकी रक्कम सुद्धा देण्यात येते. आणि त्याचबरोबर भारतीय आयुर्विमा महामंडळामार्फत एका जनश्री सदस्याच्या वारसदारास नैसर्गिक मृत्यूबाबत 30,000 रुपये इतकी रक्कम सुद्धा देण्यात येते. अंत्यविधीसाठी मृत घरेलू कामगाराच्या कायदेशीर वारसास अंत्यविधीसाठी 2,000 रुपये देण्यात येतात. त्यानुसार एक कुटुंबातील एकूण 2 सदस्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. आता यानंतरचा नेक्स्ट योजना आहे तो म्हणजे कौशल्य विकास प्रशिक्षण. या योजनेअंतर्गत घरेलू कामगाराला व त्यांच्या पाल्याला शिकाऊ उमेदवार प्रशिक्षण व मॉड्युलर एम्प्लॉयबल स्कीम अंतर्गत प्रशिक्षण देण्यात येते. सदर योजना व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयातर्फे राबवण्यात येणार आहे. त्यानंतरचा लाभ आहे प्रसूती लाभ. घरेलू कामगारांना 2 अपत्य म्हणजे दोन डिलिव्हरी होईपर्यंत तुम्हाला 5,000 रुपये म्हणजे प्रत्येक डिलिव्हरीला 5-5 हजार रुपये इतकी मदत तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यानंतर विदेशी भाषा प्रशिक्षण सुद्धा आहे, ती शिकण्यासाठी सुद्धा तुम्हाला कामगार कल्याण मंडळाच्या वतीने सहाय्य देण्यात येते व यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामार्फत घरेलू कामगारांना व त्यांच्या मुला मुलींना अभ्यासक्रमासाठी मंडळातर्फे 900 रुपये आणि पूर्वतयारी शिक्षणक्रमासाठी 650 रुपये मंडळातर्फे देण्यात येतात. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी मात्र तुम्ही नोंदणीकृत घरकामगार असणं आवश्यक आहे. तर आता आपण बघूयात घरेलू कामगार नोंदणी अर्ज कसा करायचा आहे, त्याचबरोबर कागदपत्रे काय लागणार आहेत आणि हा अर्ज कुठे करायचा आहे याची सविस्तर माहिती आता आपण बघूयात. मित्रांनो, 18 ते 60 वर्षाच्या आतील जे कामगार बांधव आहेत ते या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. मित्रांनो, यासाठी तुम्हाला घरेलू कामगाराचा वयाचा दाखला लागणार आहे. त्याचबरोबर सध्याचे मालकाचे प्रमाणपत्र किंवा तो घरेलू कामगार आहे हे नमूद करणारे लाभार्थीचे प्रतिज्ञापत्र सुद्धा लागणार आहे. म्हणजे तुम्ही ज्या घरी काम करता, तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या मालकाचे प्रमाणपत्र सुद्धा तुम्हाला घेऊन यावं लागणार आहे. ते सुद्धा एक डॉक्युमेंट या ॲप्लिकेशनशी, या अर्जासोबत जोडायचं आहे. त्याचबरोबर रहिवासी दाखला आहे आणि पासपोर्ट साईजचे 3 फोटो तुम्हाला लागणार आहेत. तर मित्रांनो, मी हा फॉर्म तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मित्रांनो, हा फॉर्म आहे, इथे तुमचा फोटो असणार आहे. तुम्ही विवाहित, अविवाहित, विधवा यावरती तुम्हाला क्लिक म्हणजे टिक करायची आहे. त्यानंतर इथे कामगाराचं नाव लिहायचं आहे, इथे तुम्हाला दिनांक लिहायचा आहे, तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव असेल ते लिहायचं आहे. तर हे या पद्धतीने अर्ज आहे, तो पूर्ण व्यवस्थित अर्ज भरायचा आहे. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे डॉक्युमेंट तुम्हाला या फॉर्म बरोबर जोडायचे आहेत. हा अर्ज व्यवस्थित भरून तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी जे कामगार कल्याणकारी मंडळ आहे तिथे तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. या अर्जासाठी तुम्हाला कुठलंही ऑनलाईन वेबसाईट किंवा ऑनलाईन ॲप नाहीये, तिथे जाऊन तुम्ही हा अर्ज भरू शकत नाही. तुम्हाला हा अर्ज व्यवस्थित, मी जो अर्ज दिला आहे त्याचं डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून तो अर्ज व्यवस्थित तुम्ही भरायचा आहे. त्यानंतर तुमच्या मालकाकडून तो भरून घ्यायचा आहे आणि कामगार कल्याणकारी मंडळ जे आहे तुमच्या जवळपास तिथे जाऊन हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. आणि अशाच तुमच्यासाठी नवनवीन अपडेट मी रोज घेऊन येत असते. अशा वेगवेगळ्या योजनांचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या परिवारातील, आपल्या कुटुंबातील व्यक्तींना शेअर करायलाही विसरू नका. आवडली असल्यास लाईक करायला नक्कीच विसरू नका. तुमच्या एका लाईकने मला खूप मोठं प्रोत्साहन मिळत असतं आणि यापेक्षा जास्त जोमाने काम करण्याची ताकद माझ्यात येत असते. तुम्हाला जर काही अडचण आली असेल किंवा काही माझ्याकडून काही सुटलं असेल तुम्हाला सांगायचं तर ते कमेंट करून सांगायलाही मला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.